शिरोळ येथील प्रभाग क्रमांक 6मध्ये शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनलच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या जनसंवाद पदयात्रेला मंगळवार दिनांक 25 नोव्हेंबर 2025 रोजी स्थानिक नागरिकांकडून मोठ्या संख्येनं प्रतिसाद मिळाला. नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ योगिता सतीश कांबळे तसेच प्रभाग 6मधील उमेदवार सौ रेखा बाळासो कोरे आणि श्री धनाजी बापूसो पाटील यांच्या उपस्थितीत काढलेल्या या पदयात्रेमुळं परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. प्रभाग क्रमांक 6मध्ये रस्त्यांची दुरावस्था, गटारींच्या सुविधा, कल्लेश्वर तलावातून नदीमार्गे सोडले जाणारे तुंबणारे पाणी, धनगरवाड्यातील डांबरी रस्त्यांची दयनीय अवस्था, नियमित पाणीपुरवठ्याचा अभाव, स्वच्छतेचा अभाव तसेच घंटागाडी वेळेवर न येण्यामुळं निर्माण होणाऱ्या अडचणी यासारख्या मूलभूत समस्यांवर स्थानिक नागरिकांनी पदयात्रेदरम्यान आपली मतं मांडली. या संदर्भात उमेदवारांनी बोलताना प्रभागातील सर्वांगीण विकासासाठी ठोस पावलं उचलली जातील, येथील नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्या प्राधान्यानं सोडवल्या जातील असं आश्वासन दिलं. पदयात्रेत नागरिकांनी दाखवलेल्या उत्स्फूर्त सहभागामुळं प्रभागातील राजकीय वातावरणाला वेगळी रंगत आली. उपस्थित जनसमुदायाच्या उत्साहामुळं उमेदवारांमध्येही विश्वासाचं वातावरण दिसून आलं. जनतेचा पाठिंबा आमच्या सोबतच आहे, विकासासाठीच आम्ही या निवडणुकीत उभे आहोत असं प्रतिपादन नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ योगिता कांबळे, सौ रेखा कोरे आणि श्री धनाजी पाटील यांनी व्यक्त केलं. या पदयात्रेत शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनलचे दत्त सहकारी साखर कारखान्याचे प्रमुख गणपतराव दादा पाटील, पृथ्वीराजसिंह यादव, दत्त सहकारी कारखान्याचे संचालक अनिलकुमार यादव, दर्गूदादा गावडे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सचिन शिंदे, पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे संचालक प्रताप उर्फ बाबा पाटील यांच्यासह यादव पॅनलचे विविध पदाधिकारी, महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गर्दीच्या उच्चांकामुळे पदयात्रा विशेष ठरली. उपस्थितांच्या माध्यमातून प्रभागातील मतदारांनी उमेदवाराबद्दलचा विश्वास व्यक्त केल्याचं चित्र दिसून आलं. पदयात्रेच्या शेवटी उमेदवारांनी नागरिकांना आवाहन करताना प्रभागाचा विकास साधण्यासाठी आम्हाला संधी द्यावी, शिवशाही आघाडी प्रणित यादव पॅनलच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतदान करून विजयी करावं असं सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.